दिव्य रॅली झाली, दिव्य आभार सभा झाली. आज जे हिंगणघाट वासियांच्या माध्यमातून जे तुम्हाला सहकार्य भेटलं, हिंगणघाट विधानसभाच्या क्षेत्राच्या माध्यमातून जे तुम्हाला आभार तुम्हाला सहकार्य भेटलं, प्रत्येक हिंगणघाट शेतकरी वर्ग असो, गरीब वर्ग असो, प्रत्येक समुदायाच्या वर्गाने तुम्हाला भरघोस मतदान दिलं. आणि आज जे आपली आभार सभा आहे त्याच माध्यमातून जे आज महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आज आपल्या इथे उपस्थित आहेत, या याच माध्यमातून आज सर्वांचे आभार मानतो. आणि अमरभाऊ, आपल्या या हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये बरेचसे कामं करायचे आहे आपल्याला. तर मला असं वाटते की आपल्या माध्यमातून आपल्या माध्यमातून ॲडव्होकेट सुधीरबाबू कोठारी आपल्यासोबत आहे, राजूभाऊ दिवांडे आपल्यासोबत आहे, अतुलभाऊ आपल्यासोबत आहे आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. मला असं वाटते की आज हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये बऱ्याचशा मी मागे तुम्हाला एक कल्पना आणून दिली, हिंगणघाट सर्वात मोठा विषय म्हणजे रेल्वेचा. मला असं वाटतं की मी जेव्हा आपण कलोडे सभागृहामध्ये जेव्हा आपली सभा झाली होती तेव्हा मी या विषयावर तुम्हाला माहिती दिली होती का रेल्वेचे स्टॉप झाले, हायवे झाले, काही एक लीलाधर मडावीच्या मार्गामध्ये असे छोटे छोटे विषय, मोठे मोठे विषय आहेत, त्याच्यावर तुम्ही सर्वांना समाधान करावं आणि येणाऱ्या याच्यामध्ये हिंगणघाट येथील जे जे काही कामं राहिले आहेत ते कामं तुम्ही या माध्यमातून पूर्ण करा. आणि तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन देतो. धन्यवाद.